नमस्कार, प्रश्नोत्तरांच्या पुढच्या व्हिडिओत आपलं स्वागत आहे. पहिला प्रश्न आहे, एखाद्या विधवेला सासरच्या वडिलोपार्जित मालमत्तेमध्ये हक्क असतो का? निश्चितपणे असतो. कोणत्याही व्यक्तीला कोणत्याही कुटुंबाच्या मालमत्तेमध्ये हक्क आहे किंवा नाही हे कशावरनं ठरतं? तर त्या व्यक्तीला लागू असलेल्या वारसा हक्क कायद्यानुसार. जर आपण हिंदू वारसा हक्क कायद्याचा विचार केला तर त्या हिंदू वारसा हक्क कायद्याअंतर्गत वारस किंवा वर्ग एक वारस याच्यामध्ये पत्नी याचा समावेश केलेला आहे. म्हणजे समजा एखाद्या मुलीचं लग्न झालं, लग्नानंतर दुर्दैवाने तिच्या पतीचं निधन झालं, तर त्या पतीचा जो काही वारसा हक्क असेल तो त्याच्या वर्ग एक वारसांना मिळेल, ज्याच्यात या विधवेचा म्हणजे या पत्नीचा समावेश निश्चितपणे आहे. एवढंच कशाला, मध्यंतरी आपण याच्यावर एक व्हिडिओ केला होता की पुनर्विवाहित विधवेला सुद्धा वारसा हक्क कायम असतो. म्हणून आपण जेव्हा जेव्हा वारसा हक्क या विषयाचा विचार करायचा असतो तेव्हा कोणाच्या वारसा हक्काबद्दल आपण विचार करतोय, तो वारसा हक्क कोणाकडनं त्या व्यक्तीला मिळणार आहे आणि ज्या व्यक्तीकडनं ज्या व्यक्तीला वारसा हक्क मिळायचा आहे तो कायद्याने मिळू शकतो का, किंवा मयत व्यक्तीच्या वर्ग एक वारसांमध्ये या व्यक्तीचा समावेश होतो का, या प्रश्नांची उत्तरं आपल्याला शोधायला लागतात. आणि या सगळ्या प्रश्नांच्या उत्तरांच्या अनुषंगाने मयत व्यक्तीच्या वर्ग एक वारसांमध्ये ज्या ज्या नात्यांचा समावेश होतो किंवा ज्या ज्या नातेवाईकांचा समावेश होतो त्या सगळ्यांना त्या मालमत्तेमध्ये वारसा हक्क निश्चितपणे मिळू शकतो. केवळ पतीचं निधन झालं म्हणून पतीचा त्या कुटुंबातील वडिलोपार्जित मालमत्तेत हक्क संपुष्टात आला किंवा तो पुढे त्याच्या विधवेकडे किंवा मुलाकडे जात नाही असा गैरसमज खूप लोकांचा आहे, पण तो शंभर टक्के चुकीचा आहे. केवळ विधवा आहे म्हणून कोणत्याही महिलेला सासरच्या मालमत्तेमधला वारसा हक्क नाकारता येत नाही. पुढचा प्रश्न आहे, एखाद्या बक्षीसपत्रानंतर सुद्धा बक्षीसपत्र देणाऱ्या व्यक्तींची नावं सातबारावर जर कायम असतील तर ती योग्य आहेत का किंवा ती नोंद पोकळ नोंद ठरते का? तर निश्चितपणे ज्या क्षणाला एखादं नोंदणीकृत करार अस्तित्वात येतो, ज्या कराराने मालमत्ता हस्तांतरित झालेली असते त्याच क्षणी त्या मालमत्तेचं हस्तांतरण एका व्यक्तीकडनं दुसऱ्याकडे झालेलं असतं. आता त्या हस्तांतरणाची महसूल अभिलेखामध्ये नोंद घेणं ही महत्वाची असली तरी केवळ तांत्रिक बाब आहे.
एखाद्या नोंदणीकृत करारानंतर जो वैध करार आहे, जो कोणी रद्द ठरवलेला नाहीये, त्या करारानंतर त्या करारातील जमीन देणाऱ्यांची नावं महसुली अभिलेखात कायम राहिली तर त्याला आपल्याला पोकळ नोंद असं निश्चितपणे म्हणता येतं. मग पुढचा प्रश्न असा येतो की अशा नोंदी कमी करण्याकरता आपण काय करावं? पोकळ नोंदीचा अर्ज करावा का त्या जुन्या दस्ताची नोंद करण्याकरता अर्ज करावा? आता पोकळ नोंदीचा सुद्धा अर्ज करता येऊ शकेल, पण जास्त संयुक्तिक जुन्या बक्षीसपत्राची नोंद करून त्या अनुषंगाने बक्षीस देणाऱ्या व्यक्तींची नावं सातबारामधनं कमी करून घेणं हे अधिक योग्य ठरेल. कारण पोकळ नोंदीचा सुद्धा आपला आधार तोच आहे की या व्यक्तींनी बक्षीसपत्र करून दिलंय, त्यामुळे यांचं नाव जे कायम राहिलंय ती पोकळ नोंद आहे. म्हणजे पोकळ नोंदीचा अर्ज असो किंवा त्या बक्षीसपत्राची महसूल अभिलेखामध्ये नोंद घेणारा अर्ज असो, दोन्ही करता आपल्याला बक्षीसपत्राचं अस्तित्व मान्य करायलाच लागणार आहे. त्याच्यावरच आपला तो सगळ्या प्रकरणाचा पाया आहे. म्हणून मग ते जुनं बक्षीसपत्र असो, खरेदी खत असो, हक्कसोडपत्र असो, हे करून दिल्यानंतर सुद्धा जर त्या व्यक्तींची नावं कायम राहिली, एवढंच कशाला, त्यांच्या निधनानंतर त्यांच्या वारसांची जरी नावं आली तरी ती नावं कमी करून घेण्याकरता आपण अर्ज करू शकतो. आता याच्यात गंमत अशी असते की ही नावं कमी करण्यापर्यंत काय काय घडलंय ते आपल्याला लक्षात घ्यायला लागतं. जर फक्त त्या व्यक्तींचीच नावं असतील, फक्त त्यांच्या वारसांचीच नावं असतील, तर महसुली न्यायालयात जाऊन किंवा महसुली कार्यालयात जाऊन पुरेसं आहे, तिथे आपलं काम पूर्ण होऊ शकेल. पण त्यांचीच नावं कायम असल्याचा गैरफायदा घेऊन जर त्यांनी अजून पुढे हस्तांतरण वगैरे केली असतील तर त्याच्याकरता नुसतं महसुली दाद मागून पुरणार नाही. आपल्या हक्कांच्या विपरीत ज्या ज्या गोष्टी झालेल्या आहेत, जे जे करार, जी जी हस्तांतरणं झालेली आहेत, त्याला आपल्याला यथायोग्य ठिकाणी म्हणजे दिवाणी न्यायालयात दाद मागायला लागेल आणि त्याच्याशिवाय त्या बाबतीत आपल्याला दिलासा मिळणार नाही. म्हणून काय करायचंय, आपल्या विपरीत काय काय घडलंय आणि त्या विपरीत घडलेल्या गोष्टी कोण दुरुस्त करू शकतो, या प्रश्नांची जोवर आपल्याला समर्पक उत्तर मिळत नाही तोवर आपण तोवर आपण कारवाई करायची घाई करू नये. म्हणजे आपल्याला योग्य ठिकाणी कारवाई करता येईल आणि चुकीच्या ठिकाणी वेळ, पैसा आणि मेहनत वाया जाणार नाही. पुढचा प्रश्न आहे, जेव्हा हक्कसोड पत्र करायची असतात आणि एकापेक्षा अनेक सातबारे असतात तर प्रत्येक सातबारा करता वेगळं हक्कसोड पत्र करावं का एकाच हक्कसोड पत्रामध्ये सगळे सातबारा घ्यावे? आता याचा आपण कायदेशीर आणि व्यावहारिक दोन्ही दृष्टिकोनातून विचार करूया. कायदेशीर दृष्टिकोनातून विचार करायचा झाला तर प्रत्येक सातबारा करता वेगळं हक्कसोड पत्र केलं काय किंवा एकाच हक्कसोड पत्रामध्ये सगळे सातबारा लिहिले काय, काहीही फरक पडत नाही. त्या व्यक्तीचे त्या हक्कसोड पत्राद्वारे हक्क संपुष्टात येतात.
पण मी नेहमीच असं म्हणतो की नुसता कायदेशीर विचार करून पुरेसा नसतो, त्याला थोडी व्यावहारिक जोड द्यायला लागते. म्हणून या हक्कसोड पत्रांचा सुद्धा आपण व्यावहारिक दृष्टिकोनातून विचार केला पाहिजे. आता याच्याकरता आपल्याला ती हक्कसोड पत्र करून झाल्यानंतर त्या जमिनींचं नजीकच्या भविष्यात काय करायचंय, आपल्याला त्या स्वतःकरताच ठेवायच्यात, वंशपरंपरेने आपण त्या सांभाळणार आहोत का आपल्याला लगेचच त्या विकायच्यात, मग विकणार असो तर सगळ्या जमिनी एकदम विकणार आहोत का तुकड्या तुकड्याने विकणार आहोत, या सगळ्या गोष्टींचा आपण विचार केला पाहिजे. याचं कारण असं की जेव्हा आपण एखादी मालमत्ता विकतो आणि ती खरेदी करणाऱ्याला जर कर्ज हवं असेल तर ती वित्त संस्था किंवा बँक या सगळ्या साखळी करारांची मूळ प्रत त्याच्याकडे मागते. आता समजा तुम्ही पाच हक्क पाच सातबारांचं एकच हक्कसोडपत्र केलं असेल आणि त्यातला एखादाच सातबारा तुम्हाला विकायचा असेल तर त्याच्याकरता सगळ्या हक्कसोडपत्राची मूळ प्रत देणं सुद्धा अडचणीचं ठरतं आणि ते नाही दिलं तर त्याच्या वाचून थोडंसं कामही अडतं. मग हे जर आपल्याला टाळायचं असेल तर प्रत्येक सातबारा करता स्वतंत्र हक्कसोडपत्र करणं केव्हाही श्रेयस्कर, कारण हक्कसोडपत्र फक्त एकापेक्षा जास्त करायचा आपला थोडासा त्रास, थोडासा खर्च वाढू शकेल, कागदपत्रांची संख्या जास्त होईल, पण त्यातनं तुम्हाला ज्याला इंग्रजीमध्ये कन्व्हिनियंट किंवा मराठीमध्ये सोयीस्कर पडतं म्हणतात त्याचा चिकार फायदा होईल. म्हणजे तुम्ही एखादा सातबारा त्यातला विकायचा ठरवलात तर तेवढ्यापुरतं त्याचं हक्कसोडपत्र अगदी ओरिजिनल म्हणजे मूळ प्रत जरी तुम्ही देऊन टाकली तरी त्याच्या वाचून तुमचं काहीही अडत नाही, कारण तो सातबारा आता तुम्हाला नकोच असतो किंवा तुम्ही तो पूर्णपणे विकून टाकलेला असतो. म्हणून अशा गोष्टी करताना कायदेशीर नुसता विचार करू नका, त्याला थोडीशी व्यवहाराची, व्यावहारिक जगात काय चालतं, गोष्टी कशा घडतात याची जोड द्या आणि कायदेशीर आणि व्यावहारिक मुद्द्यांचा विचार करून मगच तुम्ही अंतिम निर्णय घ्या, म्हणजे तो तुमच्या दीर्घकालीन फायद्याच्या दृष्टीने निश्चितपणे चांगला ठरेल. आज आपण काही प्रश्नांची थोडक्यात उत्तरे पाहिली. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. धन्यवाद.